तर बघा, तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या तालुक्यातील, तुमच्या भागातील यादी कुठे पाहायची? तर एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पाचं जे काय अंगणवाडी सेवा मदतनीस या संदर्भातलं जे काय कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या भागातील यादी पाहू शकता. अनेकांचे आपल्याला कमेंट येत आहेत की सर, आमची यादी लागली का, आमची यादी कुठे पाहायची? तर तुमच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं जे काय एकात्मिक बालविकास सेवा योजनाचं कार्यालय असेल त्या ठिकाणी तुम्ही या संदर्भातली सर्व यादी पाहू शकता आणि तिथं तुमचे नाव पाहू शकता. तिथं सध्या प्रक्रिया काय आहे, प्रोसेस सध्या कोणती सुरू आहे ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तुमचं नाव पहा आणि लगेच तुमच्या पुढच्या तयारीला लागा. या संदर्भातले सर्व व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. हरकत कशी घ्यायची, गुणांची यादी किती आहे, या यादी कुठे पाहायची, त्यानंतर हरकत कोणी घ्यायची, कोणी घ्यायची नाही, गुणांचं जे काय क्रायटेरिया आहे तो कसा आहे, निवड प्रक्रिया कशी आहे, हे सुद्धा यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. इथून पुढे जे काय अपडेट येईल ते आपण ते तुम्हाला देतच राहू. तोपर्यंत सध्या तरी तुमच्या भागामधील जे काय प्रोसेस सध्या सुरू आहे ती पहा, कारण आता काही ठिकाणी या अंतिम यादी लागलेली आहे, तर काही ठिकाणी अजून अंतिम यादीसुद्धा लागलेली नाही. त्यांची गुणांची किंवा हरकत घेण्याची सध्या प्रक्रिया सुरू आहे. वेगवेगळ्या टप्प्यानुसार त्यांची मागं पुढं थोडंसं टायमिंग टेबल आहे. ज्या अंगणवाडी किंवा ज्या जिल्ह्याचं टाईम टेबल सुरुवातीला होतं, लवकर अर्ज सुरू झाले, त्यांचे आता अंतिम यादी लागलेली आहे. ज्या जिल्ह्यांचे अर्ज उशिरा सुरू झाले भरणे त्यांची आता अंतिम यादी अजून लागलेली नाही, लवकरच लागणार आहे. त्यामुळे तुमच्या भागातील यादी तुम्ही कुठं पाहायचे, सर्व सविस्तर जे काय माहिती असेल ते तुम्ही स्वतः जाऊन चौकशी करू शकता. एकात्मिक बालविकास सेवा योजना या ठिकाणी पाहू शकता. ही सांगली जिल्ह्याची यादी आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवलेली आहे. सांगलीचे जो कोणी असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.